होत नाही असं डॉक्टर तुला सांगितलं ना मी, ह्याचं ऑपरेशन केलं ना ते सक्सेस. असं मला रडायचं नाही. रिपोर्ट माझ्या मिस्टरांनी बघितले. इतक्या दिवस माझ्या मिस्टरांचं काय लाईफमध्ये नाहीच आहे. वैष्णवी हगवण्याची जिंदगी कशी संपली तुम्हाला माहिती. पहिल्या सासरघरचा मला काही आधार नव्हता, त्यांनी पण मला असंच वाऱ्यावर सोडलेलं, मला काही त्यांनी दिलेलं नाही आहे. दोन मुलं घ्यायचं ना आत्महत्या करायचे, पण मला मेले ना मुलांना घेऊन मारणार, दोन्ही मुलं घेऊन मारणार. शुभ सकाळ, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर इकडं गणपती आणि स्वामी समर्थांची मूर्ती पर्समध्ये ठेवून मी घेऊन चालले आहे आणि मी चालले आहे MRIसाठी. माझे ब्लड रिपोर्ट खराब आल्यामुळे आम्ही एमर्जन्सी MRI करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर रहा व्हिडिओमध्ये कंटिन्यू, सगळे रिपोर्ट तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. रखिए बेटा, मैं पहनती हूँ, आप छोड़िए छोड़िए, मम्मा पहन लेगी.
चश्मा चश्मा पहनो.
हाँ, पहन लो चश्मा. आता पोहोचलो आहे हॉस्पिटलला मी. आइए बेटा. तिकडनं एक माणूस आहे, त्यांनी ड्रेस वगैरे चेंज केला, MRI करायचा होता. ड्रेस चेंज झाला ना, आता म्हणतो मला नाही करायचा, बाहेर पळतोय. त्याला बघून मला अजून भीती वाटायला लागली. माझे मिस्टर तिथं फॉर्म भरताय, मी इकडं बसली आहे. आता माझा नंबर आहे. तो माणूस जो आहे ना तो जायलाच तयार नाही आतमध्ये. हो गया, चल. घबराट होती आहे मला, खूप टेन्शन झालं आहे. देवाला सगळ्यांनी प्रार्थना करा मी सुखरूप बाहेर येऊ दे. तर फायनली मी चालले आहे आता, खूप भीती वाटते मला. तर ड्रेस चेंज केला आहे, चला.
जा.
आपल्या आहे मी आते ना बेटा. हो मम्मा. तर झाला आहे माझा MRI आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी सुखरूप बाहेर आले आहे. तर चला घरी जाऊन सांगते काय झालं आहे काय नाही.
तर आता सुरू होते दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आणि MRIचा रिपोर्ट हा मोबाईलवर आला आहे. खूप टेन्शन झालं आहे आणि आता आम्ही चाललो आहे तो रिपोर्ट घेऊन डॉक्टरांना भेटायला. बघूया डॉक्टर काय सांगतात काय नाही, सगळं मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओमध्ये. रिपोर्ट पण तुम्हाला मी दाखवणार आहे, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर चला मग.
इसमें पकड़ो, इसमें डालने के बाद क्या है?
मुझे डर लगता है, मैं नहीं पकड़ूंगी, मैं ठीक हूँ यहाँ पे. चलो बैठो
पीछे
बैठो. तर हे आहे हॉस्पिटल आणि आता मी पोहोचलो आहे आणि मला इतकं टेन्शन झालं आहे ना, आता असं वाटतंय सगळं संपलं आहे, काहीच आता काहीच होऊ शकत नाही. इतकं मी टेन्शनमध्ये होते ना, खूप रडले मी, खूप रडले. तर आता मी दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि मी दुसऱ्या एका डॉक्टरकडे आली आहे आणि लेडीज डॉक्टर आहे. तर यांच्याकडे मला नेहमी फरक पडतो. म्हटलं एकदा यांना पण रिपोर्ट दाखवूया, ते काय म्हणता काय नाही. तर माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की 2-3 डॉक्टरांचं आपण सजेशन घ्यायला पाहिजे, त्याच्यामुळे इथं मी आली आहे बघा हॉस्पिटलला. तर येतात आहे मॅडम, बघूया त्या मॅडम काय सांगतात काय नाही. आता त्या डॉक्टरने तर असं सांगितलं आहे मला, मी सगळं तुमच्याशी बोलते पुढे व्हिडिओमध्ये, काय झालं काय नाही. घरी गेले का निवांत सगळं तुमच्याशी बोलते मी, काय झालं आहे नेमकी मला. ठीक आहे, प्रॉब्लेम तर खूप मोठा आलेला आहे आणि त्याच्यावर इलाज नाही आहे आणि ते कसं डिटेल्समध्ये तुम्हाला सगळं मी दाखवते पुढे व्हिडिओमध्ये. चला आता मॅडम येतील. हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता रात्रीचे 10 वाजले आहे आणि तुम्ही आत्तापर्यंत व्हिडिओ बघितला असेलच. मी MRIला गेली होती आणि MRI झाला आहे फायनली माझा. इकडे आला आहे रिपोर्ट, हे बघा. MRI काल झालेला आहे आणि हा व्हिडिओ मी आत्ता आज बनवते आहे आणि इथे मी अटॅच करते आहे. ठीक आहे. आणि कालचा ड्रेस हा मी घातलेला आहे. तुम्ही माणसाने लगेच MRI झाला, लगेच रिपोर्ट कसा आला. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी म्हणजे आज संध्याकाळी रिपोर्ट आलेला आहे आणि काल माझा MRI झालेला आहे. तर इकडं हा एक रिपोर्ट आहे आणि मी तुम्हाला हे पण दाखवणार आहे बघा, हे सगळं मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि एका ताईचा, एक दोन ताईंची मला कमेंट होती की ताई तू म्हणजे मी जेव्हा एक्सरेचं सांगितलं ना की मला ESR वाढला आहे, तर त्याच्यावर बरंच छानपैकी त्यांनी मला कमेंट करून सांगितलं होतं की ताई असं नाही असं, सगळ्या गोष्टी मी बघितल्या आहे कमेंट्स. तर आता मी हे दाखवणार आहे. ह्याच्यामध्ये ना खूप माझा रिपोर्ट खराब आलेला आहे आणि आयुष्याची माझी वाट लागलेली आहे. सांगते मला डॉक्टरनी पण काय सांगितलं आहे ते सगळं सांगते मी. आणि जाताना MRIला गणपतीचा फोटो, स्वामी समर्थाचा फोटो घेऊन गेले आणि इतकी भीती वाटत होती मला. हे बघा सगळं गळ्यातलं काढलं आहे. तुम्हाला सांगते, हे जे आहे ना हे कानातले, हे सोन्याचे आहे पण हे निघतच नव्हते. मला इतकं टेन्शन आलं, म्हटलं निघत नाही आहे, कापून तरी कसं काढू, कापले का ते वेस्ट होतील म्हटलं, परत घालणं होणार नाही.
मग तिथं गेल्यानंतर ते म्हटले, आणि माझ्या टीथ पण आहे ना माझे आर्टिफिशियल बसवलेले, पण माझे चांगले आहेत टीथ, म्हणजे फायबरचे क्वालिटीचे बसवलेले आहे. तर त्याच्यामुळे त्याचा काही प्रॉब्लेम नाही झाला. जसे आपले दात आहे ना, तेच इथे 2 दात बसवलेले आहे मी. मला दाढ काढली होती ना, तेव्हा प्रॉब्लेम व्हायचा मला जेवताना, तर मग ते पण काही प्रॉब्लेम झाला नाही. जाताना फार भीती वाटली, तुम्ही सगळा व्हिडिओ बघितला असेलच. अक्षरशः मी इतकी रडली ना घरात, इतकी रडली ना, नाही सांगू शकत मी. मला ना 6 वर्ष झाले मी हा त्रास झेलतीये. फक्त त्या MRIमध्ये मशीनमध्ये जायचं नव्हतं मला, कारण की यूट्यूबला इकडे तिकडे एवढे व्हिडिओ बघितले ना की MRI मशीनने ओढून घेतलं आणि असं झालं. आणि मी विचार करायचे बापरे, माझ्या तोंडामध्ये तर दात आहे इकडं या साईडला, मी कसं जाणार. हा विचार म्हणजे माझ्या मनातल्या मनात मला खात होतं. पण एक डॉक्टर आम्हाला असे म्हटले की तुम्ही हे 3 वर्ष अगोदर जर बघितलं असतं, काळजी घेतली असती, तर कदाचित तुमचा रिपोर्ट आज तुम्हाला थोडासा हे झाला असतं, म्हणजे तुम्हाला फायदा झाला असता त्याचा, असं आणखीन एक डॉक्टर बोलले आहे. आणि माझे मिस्टर म्हणतात ते की आत्ता ज्या डॉक्टरांना आम्ही दाखवलं आहे त्या एका डॉक्टरवर आम्ही राहणार नाही, आम्ही 4-5 डॉक्टरांना आम्ही आमचे रिपोर्ट दाखवणार आणि प्रत्येकाचा सल्ला घेणार की कोण काय सांगतं, कोण काय सांगतं. तर आतापर्यंत मी ना 3 डॉक्टरांचा सल्ला, 3 नाही 4 डॉक्टरांचा सल्ला घेतला आहे आज. तर 2 डॉक्टरांचा फोनवर आणि एक आत्ता मी संध्याकाळी गेले होते, ते तुम्हाला टाकलं आहे व्हिडिओमध्ये, त्यांचा मी आज त्या मॅडमचा पण सल्ला घेतला मी. आणि प्रत्येकाने काय सांगितलं आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगते. हा रिपोर्ट बघितल्यावर तुम्हाला सुद्धा अक्षरशः वाटेल की अनिता हे काय झालं आहे, इतका मोठा प्रॉब्लेम तुला झाला आहे, इतकं म्हणजे. आणि दुसरी गोष्ट, मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी माझ्या नंदेच्या घरी गेले होते, त्यावेळेस मला हा प्रॉब्लेम झाला होता. आणि तुम्ही आता म्हणजे प्रत्येक जणाला असं वाटत असेल की तू का सहन केलं, तू तिथे गेली, त्या तुझा पार्ट डॅमेज झाला हा कमरेचा, तू तिथं जायचं नव्हतं, म्हणजे नाही का. मला बरेच जण असं म्हटले आहे की तू का त्यांचं ऐकत होती, तुला काय एवढं की त्यांचं ऐकतच होतं. त्यावेळेस कसं ना माझं नवीन नवीन लग्न होतं आणि मला असं वाटत होतं, भीती वाटायची मला की माझ्या मिस्टरांना राग येईन आणि मला जावंच लागेल, मला करावंच लागेल. पण त्या गोष्टीचा त्यांनी फायदा घेतला. बरेच जण असं म्हणतात की तुम्ही तुमच्या सासूला त्यांना बघत नाही, पण माझं मला माहिती आहे नाही का कसं असतं. आणि माझा स्वभाव कसा आहे ना, कोणी जर माझ्या मनातनं उतरलं मग मी त्या माणसासंग बोलते बरं का, बोलते. व्हिडिओ कट झाला होता ॲक्च्युली, माझ्या आईचा फोन आला होता, त्याच्यामुळे मी तिच्याशी बोलले. कारण की आईचा रोज रात्री मला एक फोन असतो, झोपली का, जेवण झालं का, पोरगी काय करते, <laughs> तिचा रोज एक रात्री फोन असतो झोपताना. मग तिच्याशी बोलले. तर हो, मी कुठे व्हिडिओ झाला होता माझा स्टॉप, की कुणी जर माझ्या मनातनं उतरलं ना की मग मी नाही लक्ष देत त्या गोष्टीकडे, मग भले त्यांच्याकडे कितीही काही असू ते, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. माझ्या ठिकाणी जर दुसरी कोणी असली असती ना मुलगी की बापरे एवढी प्रॉपर्टी आहे, मग त्यांच्या किती मागं पुढं करावा, मग तिथंच राहावा, मग सगळं त्यांचं ऐकावा, असं केलं असतं दुसरे कोणी असले असते. पण मी सोडून दिलेली आहे.
मला त्यांचं काही नको मला, कारण की मला माहिती आहे की त्यांचं नेचर काय आहे हे मला माहिती आहे. आणि अशा काही काही गोष्टी आहे ना ज्या की मी यूट्यूबला सांगितलेल्या नाही आहे आणि त्या मी सांगणार आहे. त्यांचा स्वभाव कसा आहे तुम्हाला सांगते. माझा पोरगा पैसे देतो ना, मग कसं त्याचा फार असं पिळू पिळू घ्यायचं त्या व्यक्तीला. माझं पण तसंच झालं होतं आणि माझ्या वडिलांनी कसं काही दिलेलं नव्हतं. हे लग्न आलं, त्यांना फार साऱ्या अपेक्षा होत्या, त्यांना काही भेटलं नाही आमच्याकडनं. माझ्या मिस्टरांनी माझ्याशी लग्न केलं, माझ्या मिस्टरांना कशाचीच अपेक्षा नव्हती आणि आज हे लग्न टिकलेलं आहे फक्त त्याच्या स्वभावामुळं, फक्त माझ्या नवऱ्याच्या स्वभावामुळं मी आहे. ठीक, तर मग चला मी तुम्हाला रिपोर्ट दाखवते. तर हा रिपोर्ट जो आहे ना, हा MRIचा रिपोर्ट आहे माझा. हा ते बघा, बॅक कॅमेऱ्याने दाखवते, तुमच्या लक्षात येईल. तर हे बघा, हा आहे माझा MRIचा रिपोर्ट. L4 आणि L5. हां बघा इथे दिला आहे ना L4 आणि L5. तर काय झालं आहे ते तुम्हाला मी सांगते, पण रिपोर्टमध्ये असं लिहून आलेलं आहे. अजून खूप मोठा रिपोर्ट आहे, दाखवते मी. तर हे बघा, कुणाला जर काही म्हणजे हे वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता ह्या रिपोर्टचा. हे बघा, बघा ते रिपोर्टमध्ये ना प्रत्येकाला काही समजणार नाही. तर हा जो रिपोर्ट आहे ना, हा डॉक्टरांनी काय केला होता, हा जो ब्लॅक असतो तुम्हाला माहिती आहे, तर डॉक्टरांनी त्यांच्याकडे ते बघायचं हे असतं ना, लाईटीमध्ये लावतात MRI वगैरे नाही का, तिथे लावला होता. तर मी डॉक्टरांना म्हटलं मी एक छोटासा व्हिडिओ घेऊ का, तर डॉक्टर म्हटले हो, तुझाच रिपोर्ट आहे, घे तू. तो छोटासा व्हिडिओ घेतला होता, तो मी टाकते आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला समजून सांगते की काय झालं आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ बघा.
3 महीना लगातार लीजिए। और एक क्या करोगे ना, ये हर 2-3 दिन में एक लेते रहना। मैं भी ऐसा लेता रहता। इसका कोई।
हे जे निशाण दाखवलं आहे ना बाणाचं टोक, ते बघा तिथे पूर्ण डॅमेज झालेलं आहे. तर बघितलं का व्हिडिओ? कसं आहे ना, आपल्याला त्या स्लिप असतात 1 2 3 4 5 अशा मणक्याच्या हड्डीमध्ये ना स्लिपा असतात, अशा पायऱ्यासारख्या. तर त्याच्यामध्ये L4 आणि L5 माझा डॅमेज झालेला आहे, ब्लॅक ब्लॅक झाला आहे ना, तिथे पूर्ण काळा झाला आहे. तर ते माझं डॅमेज झालेलं आहे आणि माझ्या स्लिप डिस्क नाही आहे. डॉक्टर म्हणले तुमच्या स्लिपाबरोबर एका जागेवर एका खाली एक आहे, तर पण ते तुमचं डॅमेज आहे, तर त्याच्यामुळे तुमच्या ह्याला म्हणजे काही विलाजच नाही आहे. तर मी ते ऐकल्यापासून मी खूप टेन्शनमध्ये, खूप टेन्शनमध्ये. मला अक्षरशः व्हिडिओ पण मी टाकलेला नाही आहे आणि मला बनवण्याची पण इच्छा नव्हती होत की आता अशी गोष्ट मला घेऊन आयुष्यभर चालायचं आहे.
खूप मोठं प्रॉब्लेम झालेला आहे. त्याच्यामुळे माझ्या मिस्टरांचं असं म्हणणं आहे की आपण आहे ना त्या एकाच डॉक्टरांचं नाही ऐकायचं, आपण 4-5 डॉक्टरांना विचारू. आणि 1-2 जणं मला म्हटले आहे की आपलं कमरेचं <laughs> विराज आला, ये विराज,
गोळी होते सर्दीची.
सर्दी झाली त्याला, सर्दी आली आहे, त्याच्या डब्यात आहे बघ गोळी. तर 1-2 जणं मला म्हटले आहे की त्याचं ऑपरेशन होत नाही, सक्सेस होत नाही ऑपरेशन.
काय बोलली?
अरे हे रिपोर्ट सांगते ना,
सक्सेस नाही होईल काय?
ऑपरेशन सक्सेस होत नाही असं डॉक्टर तुला सांगितलं ना मी. ह्याचं ऑपरेशन केलं ना ते सक्सेस नाही होत, कमरेचं रीडच्या हड्डीचं आहे ना ते सक्सेस होत नाही असं.
बरं.
तर ते मी <laughs> विराज म्हणतो मम्मी टेन्शन घेऊ नको, काल पण मी खूप रडले.
टेन्शन नको घेऊ तू, मी आहे ना.
विराज म्हणतो नको टेन्शन घेऊ मम्मी, मी आहे ना. त्याला म्हणलं काय रे मी एका जागेवर बसल्यावर कोण करेल रे? अरे म्हणतो मी सगळं करल, तुझं सगळं करल म्हणतो मम्मी मी, तू अजिबात टेन्शन घेऊ नको. इतकं विराज इतका वे ना, असो मला रडायचं नाही आहे, मी स्ट्रॉंग आहे, सगळ्या गोष्टीला सामोरं जायचं बस. तुम्ही आहेच माझ्यासोबत सगळेजणं, हो की नाही? आणि माझा विराज आहेच, मला माझ्या विराजचा खूप सहारा आहे. आणि कसं आहे ना, मला असं माझं पर्सनली मला असं वाटतं की आता अजून 1-2 वर्ष 3 वर्षांनी नाही का खूप जास्त ते डॅमेज होत जास्त गेल्याने मला चालणं फिरणं वगैरे कसं होतं काय होतं मला जास्त होईल. कारण की सकाळी सकाळी तुम्हाला खरं सांगते, मी जेव्हा उठते ना तर मी अशी वाकते, वाकून वाकून कंबर धरून धरून चालते. आणि मग अर्धा एक तासानंतर जसं बाथरूमला गेलं, फ्रेश झालं, त्याच्यानंतर हळूहळू मला थोडंसं असं उभं राहता येतं मला. असं मला रोज सकाळी हा प्रॉब्लेम मला होतो. आणि आता हे रिपोर्ट माझ्या मिस्टरांनी बघितले. इतक्या दिवस माझ्या मिस्टरांचं काय आहे, काय नाही होतं सगळ्यांना, डिलिव्हरी झालेली आहे, दुखतं कंबर. अहो माझं वेगळं आहे हो. त्यांना मी लई सांगायचे माझ्या मिस्टरांना, अहो माझं तसं नाही हो, तुम्ही थोडंसं ऐका. सासूला पण आत्ता मध्ये गेलं तेव्हा बोलायला गेलं तर ती तर ऐकून घ्यायलाच तयार नाही माझी सासू. त्यांच्यामुळं झालं, पण ते ऐकून नाही घेत. आणि आता हे रिपोर्ट माझ्या मिस्टरांनी, माझ्या नंदेचे मिस्टर डॉक्टर आहे ना, त्यांना पाठवलं बरं का हे रिपोर्ट, तुम्हाला सांगते मी. ते पण म्हटले, त्यांनी पण हेच सांगितलं की ते थोडंसं म्हणजे डॅमेज झालेलं आहे. पण माझ्या नंदेचा फोन नाही, सासूचा फोन नाही की तुला काय झालं आहे, तुला आमच्यामुळं झालं, आमच्याकडनं काही हे झालं, चुकलं, कधीच नाही. उलटं शिव्या घालणार, उलटं बोलणार, हा हा तुला असं झालं आणि असं म्हणजे काही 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 बोलणार ते सासू, काही बोलणार. नणंद माझी बोलत नाही, ती माझ्यासमोर तिची बोलायची हिंमत नाही माझ्या नंदेची, माझ्या नवऱ्यासमोर माझ्यासमोर सासू बोलते. आणि मी आता मी कसं आहे ना, मी त्यांचा विचारच नाही करत. ते माझ्या लाईफमध्ये नाहीच आहे. माझ्या लाईफमध्ये फक्त माझा नवरा, माझे दोन पोरं आणि माझी मुलगी, बस मी एवढंच माझी लाईफ मानते. असे सासू सासरे तर नाहीच आहे. माझे सासरे खूप चांगले होते. माझे मिस्टर सांगतात मिलिटरीमध्ये होते ते सासरे माझे. तर असे लोक काही कामाचे नाही, त्यांना जिंदगीमधून काढून टाकायचं. आणि मी त्यांना म्हणजे माझ्या डोक्यातनं सगळ्या सगळ्या गोष्टीतनं काढून टाकलेलं आहे त्यांना. जिथं मला माहिती आहे आणखी माझं काही डॅमेज होण्यापेक्षा बाई मी दोन घास खाईन पण ते सुखाचे खाईल मी माझ्या घरी, नको मला. आणि तुम्हाला मी सांगते, मला जेव्हा जायचं असेल ना तिकडं, मला ना इतकं टेन्शन होतं, इतकं टेन्शन होतं ना मला, खूप टेन्शन येतं मला. मला जाऊच वाटत नाही, माझं मनच होत नाही. ज्या पण वेळेस मी गेले आहे ना, आता मागच्या वेळेस गेले ते माझ्या नवऱ्याचा पाय तुटला, तुम्हाला माहिती आहे, पाय मोडला माझ्या नवऱ्याचा. त्याच्या आधी लाडू ICUमध्ये गेली, लाडूला इतकी तब्येत खराब झाली, इतकी तब्येत खराब झाली. माझं काय होतं ना, तिथं मला खूप काम करावं लागतं, ते लोकं मला अजिबात समजून घेत नाही. मग मला माझ्या पोरीकडे पण लक्ष जात नाही, पोरीला खाऊ घालावं. इथं कसं माझ्या माझ्या घरी मी माझ्या पोरीला खाऊ घालते, आरामशीर उठते. आणि कारण की सासरी गेल्यावर आपल्याला करावं लागतं हे मान्य आहे, पण त्यांना हे समजायला पाहिजे की अरे माझ्या बॉडी पार्ट डॅमेज आहे, मी नाही तेवढं उभं राहू शकत. तुम्हाला मी सांगते, खरं सांगते, माझ्या सासूने आत्ता यावेळेस काय केलं माहिती आहे का? माझी नणंद गेली, तुम्हाला माहिती आहे, ती तिच्या घरी गेली मी इथून गेल्यावर. तर ती ज्या दिवशी गेली का त्याच दिवशी संध्याकाळी माझ्या सासूने काय केलं, फोन केला मोठ्या पोरीला आणि उद्या सकाळचं आमंत्रण दिलं. आणि एवढे भांडे पडलेले किचनमध्ये, आणि आता मी किती वेळ उभं राहणार, ते भांडे घासणार, परत सकाळी सकाळी एवढा स्वयंपाक करायचा. ती येणार, तिची दोन मुली, तिचा नवरा, सगळ्या फॅमिलीला म्हणले उद्या तुम्ही जेवायला या. मग हा खोट्यापणा नाही तर काय हा? हां, मग मी भांडे घासता घासता माझ्या सासूला भयंकर बडबड केली. मला ना राहावलंच नाही. म्हणलं अहो तुम्हाला समजत नाही का, म्हटलं मला मी जास्त वेळ नाही उभं राहू शकत. म्हटलं हां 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 कर कर असं. म्हटलं बरं. मग मी तिकडून इकडं आल्यापासून एकही फोन नाही केलेला, फोनच नाही केला. अरे मला जर धरून चालली असती तर तुला अशी जावाच्या दारात राहायची गरज पडली असती का? हां, मी कामवाल्या मावशींना गरम गरम जेवण घालते आणि तुम्ही असे, तुम्हाला घालणार नाही का? तुम्ही तर सासू आहे, तुम्हाला घालणार नाही का? चांगलं ठेवणार नाही का? आणि असं तुम्ही वागतात पण का, कशासाठी असं? काय माहिती त्यांच्या डोक्यात काय आणि काय नाही. मी तर त्यांचा विचार सोडून दिलेला, मरुदे गेले उडत. त्यांच्या जर नादी लागले ना माझी जिंदगी संपून जाईल. वैष्णवी हगवण्याची जिंदगी कशी संपली तुम्हाला माहिती असेल. महाराष्ट्रामध्ये केस झाले आहे, वैष्णवी हगवण्याची केस झाली आहे. वैष्णवी कसपटे, त्यांचं आडनाव कसपटे आहे, आईकडचं आडनाव वैष्णवी कसपटे. ती बिचारी किती सुंदर मुलगी, म्हणजे मी तिचे सगळे शॉर्ट व्हिडिओ बघत असते. इतकी सुंदर मला बघून असं वाटतं की तिने काय वेडापणा केला आहे, आत्महत्या केली आहे त्या वैष्णवीने. पण माझं असं म्हणणं होतं, तिने काय करायचं होतं, सोडून द्यायचं होतं तो नवरा. तिचे आईवडील पैशावाले होते, सगळं होतं, सोशल मीडियाचा जमाना आहे आता, आणि तुम्ही असे विचाराचे आहे की आत्महत्या करायची. एकेकाळी तुम्हाला सांगते, माझा नवरा वारला ना त्यावेळेस माझे हे दोन पोरं होते ना, मी सुद्धा बऱ्याच वेळा आत्महत्या करण्याचा मी विचार केला होता. त्यावेळेस असं सोशल मीडिया वगैरे काही नव्हतं. त्यावेळेस खूप खूप वाईट परिस्थिती होती, कोणी पैसे देणारं नाही, काय नाही काय नाही, खूप कठीण. महिना आला का कुठून रेंट भरायचं. पहिल्या सासरघरचा मला काही आधार नव्हता, त्यांनी पण मला असंच वाऱ्यावर सोडलेलं, मला काही त्यांनी दिलेलं नाही आहे. तर मी पण बऱ्याच वेळा असा प्रयत्न केला की नाही का दोन मुलं घ्यायचं ना आत्महत्या करायचे. पण मला नेहमी माझ्या मुलांचं वाटायचं की माझ्या लेकरांनी काय केलं, त्यांना तर जगायचं आहे, ते खेळतात, मित्र आहे त्यांचे, शाळेत जातात, आणि त्यांना आपण, आणि मी असा विचार करायची, मी जर मेले ना मुलांना घेऊन मारणार, दोन्ही मुलं घेऊन मारणार, मी असा विचार करायचा त्यावेळेस. पण नशिबाने देव आहे पाठीशी, चांगलं होत गेलं माझं, झालं हे माझं सगळं चांगलं. पण आता पैसा आला पण दुखणं पण आलं, बरोबर का नाही? ठीक आहे, तुमच्याशी बोलते, खूप मनमोकळ्याने बोलते, एवढं मी कुणाशीच बोलत नाही, बहिणीसंग नाही बोलत, आईसंग नाही बोलत, कुणाशीच नाही बोलत, फक्त मी तुमच्याशी बोलते आणि माझं सर्वस्व तुम्हीच आहात. सगळं काही सगळं तुम्हाला शेअर करते मी मनातलं. तुम्ही मला एवढं छान छान कमेंट्स करतात, मला आपलं मानतात. आणि तुम्हाला सांगते मी, माझ्या ताई आहेत बऱ्याचशा, मला व्हॉट्सअपला 2 दिवस झाले व्हिडिओ टाकलं नाही ना, मला कितीतरी मेसेज आहे की ताई रिपोर्ट काय आला, तू बरी आहे ना, काय झालं, एवढं आपले माझे नातेवाईकसुद्धा त्यांना काही घेणदेण नाही आहे माझ्या नातेवाईकांना. आज कोणी का असेल ते सबस्क्रायबर गेले ना माझ्या लेकराला भेटायला, हां तुम्ही कोण आहे माझे, तुम्ही कोण माझे नातेवाईक नाही, कोण नाही कोण नाही, पण तुम्ही किती माझ्यावर प्रेम करता. मग माझी फर्स्ट प्रायव्हसी मी तुम्हालाच देणार ना. माझ्याकडे ना माझा नंबर आहे ना या व्हॉट्सअपच्या याला आहे बरं का, जे कोणी नवीन असेल त्यांना मी सांगते, जेव्हा केव्हा माझ्या साहिलचं लग्न होईल, ज्या ज्या ताई आहेत, बरेच ताई मला कमेंट म्हणजे मेसेज करतात पर्सनली व्हॉट्सअपला, तर सगळ्यांना मी माझ्या <laughs> साहिलच्या लग्नात आमंत्रण देणार आहे. <laughs> छोटं का होईना लग्न केलं ना, साहिलचं म्हणा, विराजचं म्हणा, कार्यक्रम म्हणा होईलच ना, तर मी माझ्या सबस्क्रायबर ताईंना एक वेळेस मी नातेवाईकाला सोडून देईन, पण माझ्या सबस्क्रायबर ताईंना मी आमंत्रण देईन, खरंच सांगते. <laughs> तुम्ही म्हणशाल अनिता काय गं, किती लोकांना बोलवणार? तर जे जे म्हणजे माझ्या जवळचे आहेत, ज्या ज्या ताई, त्यांना मी बोलवणार, ज्या मला डेली कमेंट करतात, ज्या म्हणजे एकदम क्लोज झाल्या आहेत अशा आहेत. हेमांगी ताई आहेत, मी नावं घेते, आशा ताई आहे, हेमांगी ताई आहे, परत अलका ताई आहेत, परत स्मिता ताई आहेत, परत भरपूर अशा आहेत, त्यांचे नंबरही माझ्याकडे आहेत. उज्ज्वला ताई आहेत. अजून तुम्हाला सांगू का, मी नावं सांगते, थांबा, लगेच लक्षात येईल जे बघत असतील. हे बघा, आशा ताई आहे, परत उज्ज्वला ताई, परत अरुणाताई, अरुणा काकू, आमच्या साहिलचं जेव्हा केव्हा लग्न होईल तेव्हा तुम्हाला यायचं आहे. <laughs> शोभाताई, शोभा पाटील आहे ना, वंदनाताई, अजून अहो बरं इतके आहे ना, म्हणजे लताताई <laughs> विसरलेच, लता काटोरे या ताई मला नेहमी कमेंट करता. या सगळ्या माझ्या बहिणी आहेत, ह्या सगळ्या माझ्या बहिणी आहे. तर चला मग जाऊ का, खूप मोठा व्हिडिओ होतो आहे ना, बोर तर नाही होणार तुम्हाला, नक्की सांगा कमेंट करून. <laughs> तर चला मग, बाय बाय बाय.